सर्वांना नमस्कार. जिनियस स्कूलच्या पहिल्या पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं मी सहर्ष असं स्वागत करतो. आजच्या पॉडकास्टचा टॉपिक आहे how to be a genius. आणि आजच्या काळामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना माझी नम्र विनंती आहे की हा पॉडकास्ट आपण शेवटपर्यंत पाहावा, कारण आजच्या युगामध्ये जो विद्यार्थी घडत आहे त्याचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल तर त्याच्या अनुषंगानं आपल्याला नक्की काय केलं पाहिजे याची संपूर्ण माहिती आम्ही या पॉडकास्टमध्ये देत आहोत. आणि या पॉडकास्टचे आजचे गेस्ट आहेत सन्माननीय जिनियस स्कूलचे चेअरमन आणि इंग्लिश मीडियम स्कूल असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय महेशजी पोळ सर. पोळ सर, मी आपलं या पॉडकास्टमध्ये सहर्ष स्वागत करतो. सर, आपल्या टॉपिकच्या अनुषंगानं माझा एक प्रश्न असा आहे की जिनियस या शब्दाचा नक्की अर्थ काय?
खूप छान आपण विचारलं, कारण जिनियस हे माझ्या स्कूलचंच नाव आहे. जिनियस म्हणजे अलौकिक बुद्धिमत्ता असणारा.
क्या बात आहे.
परंतु आजच्या पालकांची मात्र एक वैचारिक धारणा आजची वेगळी आहे. प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा जिनियस असावा, माझा पाल्य जिनियस असावा, पण तो अभ्यासात असावा. जिनियस म्हणजे अलौकिक बुद्धिमत्ता फक्त अभ्यासात नव्हे, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये असायला हवे. आणि प्रत्येक सर मूल वेगळा आहे. म्हणजे कोणतरी मूल एखादं अभ्यासामध्ये हुशार असू शकतं, कोण खेळामध्ये असू शकतं, कोण टेक्नॉलॉजीमध्ये असू शकतं, कोण सांस्कृतिकमध्ये असू शकतं. तो ज्या कोणत्या क्षेत्रामध्ये त्याची आवड आहे त्याच्यामध्ये तो जिनियस असणं फार आवश्यक आहे आणि तो प्रत्येक विद्यार्थी जिनियस बनवण्याचं आमचं काम हे जिनियस स्कूलचं आहे.
सर, असं म्हटलं जातं की मुलं ही जन्मजात हुशार असतात, परंतु असं करता येईल का की खूप प्रयत्न केला, खूप अभ्यास केला आणि मग मुलगा हुशार झाला? या संदर्भानं तुमचे काय विचार आहे?
अतिशय सुंदर सर प्रश्न आपण विचारला. खरं तर आजकाल विद्यार्थ्यांच्यामध्ये एक दोन कॅटेगरी आपल्याला पाहायला मिळतात. एक कॅटेगरी अशी आहे की जी अभ्यासात खूप हुशार असतात आणि काही विद्यार्थी अभ्यासात हुशार नसतात. म्हणजे अभ्यासात हुशार असतात, तुम्हाला कदाचित तुमच्या शालेय जीवनातलं उदाहरण आठवत असेल, जो विद्यार्थी 10वीपर्यंत प्रचंड हुशार होता तो पुढे जाऊन कधी कधी यशस्वी होत नाही. परंतु दुसऱ्या अंगाने आपण जर बघितलं तर एखादा विद्यार्थी शालेय जीवनामध्ये इतका हुशार नसतो, पण भविष्यात जाऊन मात्र तो कोणतरी मोठा राजकारणी, मोठा व्यावसायिक किंवा यशस्वी कोणतरी आपल्याला झालेला पण पाहायला मिळतो. म्हणजेच ही हुशारी फक्त अभ्यासाने येत नसते. अभ्यास तर हवाच, पण फक्त अभ्यासाने येत नाही. त्याच्याकडे असणारी गुणकौशल्य आहेत, त्याने केलेले प्रयत्न आहेत, त्याला पालकांचा सपोर्ट आहे, उत्तम शाळा त्याच्यासाठी असणं आणि उत्तम माध्यम असणं, या सर्व गोष्टी आणि त्याच्याबरोबर समाजाचा पाठिंबा, या सर्व जर गोष्टी त्या विद्यार्थ्याला मिळाल्या तर विद्यार्थी करेक्ट, स्वतःची जिद्द सुद्धा त्याच्यामध्ये त्याला कारणीभूत ठरू शकते आणि मग विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो.
आणि त्याची स्वतःची जिद्द. आणि त्याचं गोल अचीव करू शकतो.
Correct sir.
खूपच छान आणि सुंदर उत्तर दिलं सर, मला आवडलं. आपला अभ्यास खूप छान आहे सर.
आणखी आपण पुढे जात असताना आपण असं बघतो की आजच्या काळामध्ये कौशल्याधिष्ठित शिक्षण हे कुठेतरी येऊ पाहत आहे किंवा पंतप्रधानांचा सुद्धा तसाच उद्देश आहे देशाचा. या अनुषंगानं शालेय वयातच विद्यार्थ्यांना इंटर्नशिप केली पाहिजे का किंवा शिक्षण चालू असताना, या संदर्भानं तुमचा काय विचार आहे?
सर, तुम्ही अतिशय चांगल्या आणि महत्त्वाच्या विषयाला आज आपण हात घातला आहे. आदरणीय पंतप्रधान यांनी संपूर्ण देशभर एक शिक्षण प्रणाली आणली, ज्याला आपण NEP म्हणजेच नॅशनल education पॉलिसी म्हणतो. म्हणजे संपूर्ण देशामध्ये एकसारखी पॉलिसी किंवा धोरण असायला हवं.
बरोबर सर.
आणि त्या माध्यमातून या शैक्षणिक धोरणाचा अर्थच असा आहे की यातला प्रत्येक विद्यार्थी हा फक्त अभ्यासू असता कामा नये, तर तो कौशल्यधिष्ठित असावा, त्याच्याकडे स्किल्स वेगवेगळ्या पद्धतीचे यायला हवं आणि तो उद्या जाऊन सक्षमपणे स्वतःच्या पायावरती उभा राहायला पाहिजे. म्हणजे जसं तुम्ही आता म्हटला की विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्याला इंटर्नशिपची गरज आहे का, तसं 100% आहे.
नक्कीच.
आपल्या अभ्यासामध्ये हे बदल घडतायत. कदाचित आत्ताच तुम्ही ऐकलं असेल की CBSE हे इयत्ता पहिलीपासून सुरू होत आहे आणि 2000 महाराष्ट्रामध्ये लागू होत आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या हो सर.
आणि 2028 पर्यंत इयत्ता 12वीपर्यंत सर्व आपल्या राज्यातल्या शाळा ह्या केंद्र शासनाचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्याशी म्हणजे CBSEचे पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतील.
CBSE pattern.
हा बदल आपल्याला पाहायला मिळतोय. आणि विद्यार्थ्यांना पूर्वी कॉलेज जीवनामध्ये किंवा टेक्निकल education घेत असताना इंटर्नशिप असायची, पण आज विद्यार्थी आपल्यापेक्षाही हुशार आहेत, त्यामुळे त्यांना चांगलं देणं फार आवश्यक आहे.
बरोबर.
पण इंटर्नशिप जर इयत्ता 8वी, 9वी, 10वी या वयात जर आपण विद्यार्थ्यांना देऊ शकलो तर विद्यार्थी हे पुढे जाऊन लवकर यशस्वी होतील असा माझा कयास आहे.
सर, आज आपण बघतो की समाजामध्ये पालक असोत, विद्यार्थी असोत किंवा त्या विद्यार्थ्याचे शेजारी असू देत किंवा संपूर्ण समाज हा फक्त आणि फक्त मार्कांच्या पाठीमागं लागलेला दिसतोय. मग त्या अनुषंगानं त्या विद्यार्थ्यांचे माइंडसेट असेल, पालकांचं माइंडसेट असेल आणि शिक्षकांचं माइंडसेट नक्की काय या संदर्भानं तुम्हाला बोलावंसं वाटेल की जेणेकरून विद्यार्थ्याला त्याचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल तर त्याचं माइंडसेट पण चांगलं राहणं गरजेचं आहे ना सर?
अतिशय उत्तम. कारण सर, आपण पाहिलं तर एखादा विद्यार्थी घडत असताना तो एकमेव जबाबदार नसतो.
येस.
विद्यार्थी घडत असताना तो स्वतः, त्याचे पालक, शिक्षक, शाळा आणि समाज, हे सर्व ज्यावेळेला घटक एकत्र येतात त्याच वेळेला तो विद्यार्थी चांगल्या अर्थाने घडत पण आजचा समाज किंवा आजचा पालक हा निघालाय की माझ्या विद्यार्थ्याला किती टक्के मार्क्स पडले पाहिजे, शेजारच्या मुलाला जर 95% मार्क्स पडले असतील तर माझ्या मुलाला का नाही, हे कंपॅरिझन आजचं पालकांचं आणि समाजाचं झालं.
समाज संपूर्ण हे घटक आले, बरोबर. घडत असतो. बरोबर. बरोबर.
खरं तर विद्यार्थी हा मार्काधिष्ठित न असता तर तो स्किल दृष्ट्या कसा उत्तम असू शकेल याचा विचार करायला पाहिजे.
त्याच्यामध्ये कोणते स्किल आहेत ते पाहिलं पाहिजे. बरोबर.
आणि आज असे अनेक स्किल आहेत की ज्या स्किलचा जर वापर केला तर विद्यार्थी कमी वेळेत आणि कमी वयात हा यशस्वी होऊ शकतो. पूर्वीच्या पारंपरिक शिक्षण पद्धतीला थोडासा फाटा द्यायला पाहिजे. अजूनही आमचा पालक म्हणतो की माझा विद्यार्थी डॉक्टर पाहिजे, इंजिनियर पाहिजे, वकील पाहिजे, शिक्षक पाहिजे किंवा सरकारी नोकरीच पाहिजे.
आज थोडासा पालकांनी स्वतःची भूमिका बदलायला हवी, विद्यार्थ्यांनी आपल्या दिशा बदलायला हव्यात, की आपल्याला स्वतःला स्वावलंबी होण्यासाठी, इंडिपेंडंट होण्यासाठी आपल्याला वेगळं काही शिक्षण घेता येईल का? अशा अनेक शिक्षणाचे मार्ग आज उपलब्ध आहेत आणि त्याचा विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आणि याच्यातून जात असताना सर, असं नाही का वाटत तुम्हाला की त्यानं स्वतःमध्ये काय स्किल आहे हे त्यानं शोधलं पाहिजे आणि त्याचाच त्यानं काय केलं पाहिजे की त्याची त्याच्यामध्ये कशी वाढ होईल त्या कौशल्यामध्ये, म्हणजे तो यशस्वी होईल.
बरोबर आहे सर. कारण आपण ज्यावेळेला शिकत होतो त्यावेळेला आपल्याला ग्रॅज्युएशनपर्यंत कळायचं नाही, की नेमकं आपल्याला भविष्यात काय व्हायचं आहे म्हणून.
काय करता येईल? हो, बरोबर.
पण आज जर तुम्ही बघाल सर, की इयत्ता 6वी 7वीला सुद्धा विद्यार्थी आणि पालक आज विचार करतायत, की माझ्या बाळाला काय बनायचं आहे? किंवा विद्यार्थी म्हणतो, की मला हे, हे व्हायचं आहे. त्याच्यासाठी मार्केटमध्ये आज खूप चांगल्या टेस्ट सुद्धा उपलब्ध आहेत. म्हणजे मुलाचे ॲप्टिट्यूड टेस्ट सुद्धा घेतली जाते, की याचा कल ज्याला आपण म्हणतो.
कल चाचणी.
कल चाचणी घेतली जाते. त्या कल चाचणीमधून कळतं, की आपल्या ह्या विद्यार्थ्याला कोणत्या क्षेत्रामध्ये निवडायचं आहे. आज तुम्ही प्रगत देश जर पाहिले, म्हणजे चायनासारखा देश आज खेळामध्ये 100 पेक्षा जास्त मेडल एका वेळेला मिळवतो आणि आपण किती मिळवतो. याचं जर कंपॅरिझन आपल्याला याचं नाही करायचं की आम्ही कमी आहोत आणि ते श्रेष्ठ आहेत. कंपॅरिझन याचं करायचं आहे, की लहान वयातच विद्यार्थ्यांना शिकवलं जातं, की तुला उद्या काय बनायचं आहे.
बरोबर.
आणि ते आपल्याकडे ज्यावेळेला विचार केला जाऊ शकेल, तर आज माझ्यासमोर जे पालक आज सगळे ऐकतात त्यांना मी निश्चित या ठिकाणी आवाहन करतो, की आपल्या बाळाला मार्क्स ओरिएंटेड बनवू नका, तर स्किल ओरिएंटेड बनवा, तर तुमचा विद्यार्थी निश्चित यशस्वी बनेल.
Yes sir, yes, very good. Sir, आज या ठिकाणी आपण खूप छान असं सांगितलं की स्किल ओरिएंटेड आपण राहिलं पाहिजे. तर नक्की स्किल ओरिएंटेड राहण्यासाठी आपण आपल्या स्कूलमध्ये काय उपक्रम करत असता किंवा काय उपक्रम राबवता की जेणेकरून विद्यार्थी स्किल ओरिएंटेड बनेल आणि पालकांना त्याचा बेनिफिट होईल?
सर, स्कूल हे एकमेव असं माध्यम आहे, की ज्या ठिकाणी विद्यार्थ्याची एक फॅक्टरी असते, ज्यातून एक आउटपुट जे बाहेर पडतं, ते उत्तमदृष्ट्या किंवा वेगळ्या दृष्टीने बाहेर पडतं. मी जर माझ्या जिनियस स्कूलचा विचार करत असेल, ज्याला माझ्याकडे नर्सरी, ज्युनियर KG आणि सिनियर KGला विद्यार्थी असेल, तर माझे डिजिटल क्लासरूम्स आहेत. ज्याच्या माध्यमातून विद्यार्थी हा खूप चांगल्या पद्धतीने पिक्टोरियल मेथडने शिकतो. आता पिक्टोरियल मेथड ही मी तुम्हाला निश्चित समजावून सांगतो काय आहे. माझ्या क्लासमध्ये प्री KGमध्ये आमच्याकडे डिजिटल बॅनर्स किंवा डिजिटल आपण स्क्रीन्स लावलेले आहेत. पूर्वी सर तुम्हाला आठवत असेल, ज्यावेळेला आपण ए फॉर ॲपल शिकलो होतो, त्याला रोट मेथड पद्धतीने शिकलो.
बरोबर. येस.
म्हणजे शिक्षकांनी ए फॉर ॲपल म्हणायचं, त्याच्या पाठीमागे विद्यार्थ्यांनी सुद्धा ए फॉर ॲपल म्हणायचं. आज आमच्याकडे तशी पद्धत नाही आहे. आमचा विद्यार्थी ज्यावेळेला शाळेत येतो, तर त्यावेळेला पहिल्यांदा त्याला स्क्रीनवरती ॲपल दाखवला जातो. ते ॲपल पाहिल्यानंतर त्याला कळतं की अरे, ही वस्तू किंवा हे फळ माझ्या घरी आहे. मग ए फॉर ॲपल, याला ॲपल म्हणतात हे त्याला सांगितलं जातं. आमच्या स्कूलमध्ये प्री KGसाठी एक सुंदर लॅब आहे, ज्या लॅबमध्ये त्यांना शिकण्यासाठी जी काही मॉडेल्स लागतात ही सगळी असतात. म्हणजे मी जसं म्हणत होतो की ए फॉर ॲपल, त्याला स्क्रीनवरती ॲपल दाखवला जातो आणि त्याच वेळेला ॲपल त्याला हाताळायला हातात दिला जातो.
बरोबर.
ज्यावेळेला तो हाताळतो, स्क्रीनमध्ये पाहतो, तर त्यावेळेला तो उत्कृष्टरित्या समजून जातो आणि मग त्याला ए फॉर ॲपल शिकवलं जातं. पिक्टोरियल मेमरी यालाच म्हटलं जातं. आज सर तुम्ही पहा, तुमच्या घरी जर किंवा आसपास कोण मुलं असतील आणि त्या मुलांना आपण खाली जमिनीवरती बसवलं आणि त्या मुलांच्या समोर एक मोबाईल ठेवा आणि एक पुस्तक ठेवा. बघा ते बाळ सर्वात जास्त काय घेणार आहे?
नक्कीच.
नक्कीच ते मोबाईल घेणार आहे आणि पुस्तक कमी घेणार आहे.
येस.
म्हणून विद्यार्थ्यांचा आज पिक्टोरियल मेमरी म्हणजे पिक्चर मेमरी जी आहे ती खूप सुंदर आहे. त्याच मेमरीचा आपण या ठिकाणी खूप सुंदर वापर करतो. आता मी हे प्री KG सांगितलं, त्याच्या पुढे जाऊन सांगतो. समजा स्टँडर्ड 4साठी आपल्याला सायन्समध्ये हार्ट हा टॉपिक शिकवायचा आहे आणि कदाचित अनुषंगाने तो परत 7 स्टँडर्डला सुद्धा हार्ट आला असेल, पण 4th स्टँडर्डला त्याचं इंट्रोडक्शन असेल, 7 स्टँडर्डला थोडंसं डीपमध्ये असेल आणि 9 स्टँडर्डला त्याच्यापेक्षा डीपमध्ये असेल. आम्ही जे इंटरॅक्टिव्ह पॅनल आज सेट केलेले आहे त्याच्यामध्ये समजा 4th स्टँडर्डला माझ्या टीचरला शिकवायचं हार्ट, तर त्यावेळेला त्या लेवलनं त्याच्यामध्ये माहिती AIमध्ये दिलेली असते. ज्यावेळेला विद्यार्थी 7 स्टँडर्डमध्ये जातो त्यावेळेला ही हार्ट असेल, पण त्याच्या डीपमध्ये त्याच्या त्याच्या वयानुसार मिळेल आणि 9 स्टँडर्डमध्ये गेल्यानंतर त्याच्या डेप्थमध्ये जाऊन त्याला ते मिळेल. ह्याच्या पॅरलल मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप ह्याचं दुसरं मी तुम्हाला उदाहरण पॅरलल असं सांगेन.
म्हणजे स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तुम्ही शिकवत जाता.
जर तुम्हाला हार्ट शिकायचा आहे आणि तुमच्याकडे इंटरॅक्टिव्ह पॅनल आमच्यासारखे नसतील तर तुम्ही कुठं जाल तर YouTubeवरती जा.
बरोबर.
YouTubeवरती तुम्ही टाईप कराल की हार्ट म्हणून, त्याला YouTube काय करेल तुम्हाला हजारो व्हिडिओ हार्टचे देईल. पण त्या YouTubeवाल्याला हे माहीत नाही आहे की हा 4th स्टँडर्डचा विद्यार्थी आहे का 7 स्टँडर्डचा विद्यार्थी आहे का 9 स्टँडर्डचा विद्यार्थी आहे. पण आमचे टीचर आणि आम्ही जे इंटरॅक्टिव्ह पॅनल्स घेतलेत ज्याच्यामध्ये त्या पॅनलला कळेल, त्या टीचरला कळेल की ह्याला 4th स्टँडर्डला शिकवायचं आहे, याला 7 स्टँडर्डला
म्हणजे वयोगटानुसार ते त्या त्या पद्धतीनं तो अभ्यास दाखवला.
आणि त्याच्या कपॅसिटीनुसार त्याला शिकवलं जातं.
येस.
ही एक आधुनिक डिजिटल प्लॅटफॉर्म आपल्या स्कूलमध्ये उपलब्ध असल्यामुळं विद्यार्थी खूप चांगला घडू शकतो.
याबरोबरच आपल्या राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर काही विद्यार्थी गेलेले आहेत का? किंवा कोणत्या स्तरापर्यंत गेलेत आणि कोणकोणत्या खेळामध्ये गेलेत? यासाठी तुम्ही शाळेमध्ये काय करता सर?
सर, आमचे प्रत्येक वर्षी कोणत्या ना कोणत्या स्पर्धेमधून विद्यार्थी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेहमी जात असतात. त्याचं मला खूप कौतुक आहे. एक जिनियसचा मी एक शिक्षक, संस्थाचालक म्हणून नेहमी कौतुक आहे माझ्या सर्व विद्यार्थ्यांचं. त्याचं एक उदाहरण सांगतो सर. अबॅकस आम्ही गेली 6 वर्ष आमच्या स्कूलमध्ये इन हाऊस राबवतो, जसं मगाशी सांगितलं तसं मी.
येस.
त्या अबॅकसमधून आम्ही 3दा आंतरराष्ट्रीय पातळीवरती गेलो.
क्या बात है! आंतरराष्ट्रीय स्तरावर.
आंतरराष्ट्रीय स्तरावरती. याच्या पलीकडे मी जाऊन सांगतोय सर, आंतरराष्ट्रीय स्तरावरती जरी गेलो असलो तरी आमचे विद्यार्थी एवढ्या संख्येनं होते की भारताला यजमानपद तर मिळालंच पुढच्या वेळेला, पण त्याच्यावर जनरल चॅम्पियनशिपसुद्धा आमच्या स्कूलच्या विद्यार्थ्यांच्यामुळे भारताला मिळू शकले. म्हणजे इतकं सुंदर.
क्या बात है सर!
तुम्हाला कदाचित माहीत नसेल की फक्त 6 मिनिटासाठी, या 6 मिनिटाच्या स्पर्धेसाठी आम्ही इथून विद्यार्थ्यांना फॉरेनला घेऊन जातो आणि तिथं स्पर्धेत उतरून त्यांना जगात नंबर 1 आम्ही बनवतो.
आम्ही फक्त अबॅकसमध्ये नाही आहोत, आम्ही जंपरोपमध्ये सुद्धा भूतानमध्ये आम्ही देशामध्ये आपलं वर्चस्व राखण्यासाठी जंपरोपमध्ये सुद्धा आम्ही टॉपचे विद्यार्थी घडवले. स्केटिंगमध्ये आम्ही वर्ल्ड चॅम्पियन जी कॉम्पिटिशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना सहभाग दिला आणि ज्याच्यातून विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने घडले. आमच्याकडं ऑलिम्पियाड नावाची एक खूप सुंदर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेतली जाते. आदरणीय PT Usha madam यांच्या माध्यमातून संपूर्ण देशभर ही स्पर्धा राबवली जाते. याच्यामध्ये आपल्या स्कूलला गोल्डन स्कूल म्हणून अवॉर्ड मिळाला आहे. म्हणजे देशामध्ये जेवढे स्कूल सहभागी होतात त्याच्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी सहभागी होऊन सर्वात जास्त मानांकन मिळवणारं आपलं स्कूल आहे. म्हणून PT Usha यांच्या हस्ते आपल्या स्कूलला गोल्डन स्कूल हा सुद्धा अवॉर्ड मिळालेला आहे आणि तो राष्ट्रीय स्तरावर.
सर, आपण आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊन इतके उपक्रम राबवून त्याच्यामध्ये आपल्या शाळेचं, आपल्या परिसराचं नाव उज्ज्वल केलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
फक्त एक प्रश्न असा वाटतोय मग की शाळेची इमारत महत्त्वाची का कोणत्या शाळेत तो विद्यार्थी शिकतोय हे महत्त्वाचं, ह्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
सर, आज अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारतातील कितीतरी दिग्गज आज काम करतायत. त्या दिग्गजांना जर तुम्ही प्रश्न विचारला की तुम्ही कोणत्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये शिकला, तर ते म्हणतील की मी कोणत्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये शिकलोय याच्यापेक्षा मी कोणाकडून शिकलोय किंवा मला कोणी शिकवलंय हे माझ्यासाठी फार, गुरु माझे कोण होते हे फार महत्त्वाचं.
म्हणजे गुरु कोण होते आणि सिस्टम काय होती?
सिस्टम काय होती हेही गोष्ट मला निश्चित हे मान्य आहे की आपल्याला काळानुसार बदलावं लागेल. ज्या गोष्टी भौतिक सुविधा ज्या विद्यार्थ्यांना हव्यात त्या दिल्याच पाहिजेत आणि त्या आम्ही पुरवतो आणि भौतिक सुविधा पाहिजेत. स्टँडर्ड इन्फ्रा असण्यापेक्षा चार भिंतीमध्ये स्टँडर्ड education विद्यार्थ्यांना शिक्षकांच्या माध्यमातून आणि टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून देणं ही काळाची जास्त गरज आहे असं मला वाटतं.
याच्यासाठी आपल्याला सर उदाहरण सांगता येईल की एकलव्य गुरु शिक्षण देणार नाही म्हटल्यानंतर तो स्वतःच शिकला, याच्यासारखं सुंदर उदाहरण याच्यासाठी कुठलंच नाही.
निश्चित आहे, ज्याला शिकण्याची गरज आहे किंवा शिकण्याची कुवत आहे, त्याच्यामुळे इच्छा आहे, त्याला मार्ग हे निश्चित उपलब्ध होतात आणि त्याला योग्य मार्ग उपलब्ध करून देण्याचं काम आमचं जिनियसचं आहे.
इच्छा. म्हणजे सर याच्यात असं म्हटलं जाईल की कोण शिकवतंय हे महत्त्वाचं आहे, इन्फ्रास्ट्रक्चरला जास्त महत्त्व नाही, बरोबर? यानंतर मला असा प्रश्न विचारायचा आहे की आता आगामी वर्षामध्ये आपण आपल्या शाळेमध्ये नक्की काय काय उपक्रम राबवणार आहेत की जेणेकरून विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने शिकेल, या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
सर, जिनियसची एक नेहमी थीम राहिलेली आहे, genius will change as per the time. म्हणजे काय, जिनियसला वेळेनुसार बदलावं लागेल. आज आपण जर प्रत्येक विद्यार्थी बघितले तर त्यांचे जे पालक आहेत हे बिझी आहेत आजकाल. म्हणजे वर्किंग वुमन आहेत, वर्किंग मेन आहेत, म्हणजे आईवडिलांना थोडासा कमी वेळ मिळतो विद्यार्थ्यांचे लक्ष देण्यासाठी. त्यातून ते पालक शाळेमध्ये येणं आज कठीण झालं. म्हणून आमचा पुढच्या वर्षीचा एक अभिनव उपक्रम सुरू होत आहे. पालकांनी शाळेतून येऊन चौकशी करण्याच्या ऐवजी आमच्या शिक्षकांचा महिन्यातून एकदा त्या पालकांना कॉल जाईल आणि तुमचं बाळ काय आहे, तुमचं बाळ काय करतं, किती हुशार आहे, कोणते स्किल्स त्याच्याकडे आहे, हे शाळा पालकांना त्यांच्यापर्यंत कळवू शकेल. हा अभिनव उपक्रम आपण करतो.
त्याच्यासोबत सर, आपल्या स्कूलमध्ये ऑलरेडी आपण एक ATL म्हणजे अटल टिंकरिंग लॅब आपण विस्थापित केलेली आहे, ज्याच्यामधून विद्यार्थी रोबोटिक्सचं education घेत आहेत आणि त्या रोबोटिक्सच्या एज्युकेशनमधून प्रॅक्टिकली त्यांना काही प्रॅक्टिकल्स दिले जातात, काही प्रोजेक्ट्स दिले जातात. या प्रोजेक्ट्सची निवड आता आमची राष्ट्रीय स्तरावरती झाली आहे. आमचा असा कयास आहे की पुढच्या वर्षीच्या येणाऱ्या ह्या काही दिवसामध्ये आम्हाला हे विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये रोबोटिक्समधून कसे घडतील त्याचा आम्ही विचार करायला लागलो.
अतिशय सुंदर उपक्रम आहे सर.
आणि याचबरोबर विद्यार्थ्यांना आणि पालकांचा समन्वय साधण्यासाठी आम्ही वेगवेगळे ॲप निर्माण केलेले आहेत. म्हणजे स्कूलचे स्वतःचे ॲप निर्माण केले.
स्कूलच्या.
मला वाटतं येणाऱ्या वर्षामध्ये पालक जर कुठं ऑफिसमध्ये असतील आणि त्यांना जर माहिती व्हायची असेल की माझा मुलगा शाळेत आलाय का, काय करतोय, नेमका काय शिकतोय, तर त्याची जाणीव होते.
आता नक्की तो काय करतोय?
प्रत्येक लेक्चरचा अटेंडन्स हा घेतला जाईल. म्हणजे तो पूर्वीसारखा ट्रॅडिशनली नाही. RFID cards आमच्या विद्यार्थ्यांना दिले जातात. प्रत्येक लेक्चरला विद्यार्थी आहे का वर्गात आणि तो त्या प्रेझेन्सी पालकांना कळू शकेल. आमच्या बसेस आहेत ज्याची सुविधा आम्ही विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीने देतोय, तर त्याचा ट्रॅकिंग ॲपसुद्धा आमच्याकडे आहे. जर काही पालकांना कोणते दाखले हवे असतील किंवा बोनाफाईट हवे असतील किंवा कोणत्या काही वस्तू शाळेतून पाहिजे असतील किंवा एखाद्या कार्यक्रमाचे फोटो किंवा व्हिडिओ पाहिजे असतील, तर हे सहज त्यांना घर बसल्या किंवा ते जिथं कुठं असतील तिथं उपलब्ध करण्याचा नवीन आमचा हा जो कयास आहे हा आम्ही पालकांच्यापर्यंत निश्चित पोहोचवतो.
सर, आजचा आपला जो विषय होता how to be a genius, या विषयाला धरून आपली छान सुंदर अशी चर्चा झालेली आहे आणि या चर्चेतून विद्यार्थी, पालक आणि आपला पॉडकास्ट बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांना अतिशय सुंदर माहिती तुम्ही दिली. जाता जाता तुम्ही पालक आणि विद्यार्थी यांना नक्की काय संदेश द्याल?
येस सर, मलाही आपल्याशी चर्चा करून खूप समाधान वाटलं. मी संदेश असा देईन, the student should not be only a studious, the student should be a skill oriented. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यानं जर स्किल अवगत केलं तर निश्चित तो यशस्वी बनेल. माझी पालकांना सुद्धा एक विनंती आहे की आपण विद्यार्थ्याकडून अवास्तव कुठलीही अपेक्षा ठेवू नका, त्याच्यावरती प्रेशर असं टाकू नका की मी म्हणतोय तसंच झालं पाहिजे किंवा समाजात इतर घडतात तसंच तू घडलं पाहिजेस, असं कोणतीही अपेक्षांनी दडपण न ठेवता जर त्याच्या स्किल्स आणि त्याचा इंटरेस्ट या दोन गोष्टी ओळखून जर आपण त्या विद्यार्थ्याला मदत केली तर तो निश्चितच उद्याचा जिनियस स्टुडंट घडेल अशी मला अपेक्षा आहे.
सर, आपला बहुमूल्य वेळ काढून आजच्या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आभारी आहोत.
धन्यवाद.
आजचे पॉडकास्ट बघणारे सर्व प्रेक्षक, पालक आणि विद्यार्थी यांना धन्यवाद. आपला हा पॉडकास्ट खूप सुंदर आणि छान झालेला आहे. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी पालकांपर्यंत शेअर करा ही नम्र विनंती. धन्यवाद.